धरेला ओढ नभाची नभही कासावीस होई. धरेला ओढ नभाची नभही कासावीस होई. धरेला भेटण्यासाठीच तो रूप पावसाचे घेई. धरेला भेटण्यासाठीच तो रूप पावसाचे घेई. नमस्कार रसिक श्रोते हो, मी विद्या पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओत आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. रसिक हो, खरं तर मस्त पावसाचं वातावरण आहे. धुंद मंद करणारी अशी ही हवा, मनाला मोहणारा गारवा आणि गालावर ओघळणारे हे पावसाचे मोती. खरंच खूप प्रसन्न मन मोहक असं हे वातावरण आहे. प्रत्येकाला हवं हवंसं वाटणारं असं हे वातावरण आहे. ऋतूंचे सोहळे निसर्ग साजरा करतो आहे आणि हे ऋतूंचे सोहळे साजरे करताना निसर्ग ही तितकाच प्रफुल्लित आहे, आनंदित आहे. सृष्टी ही हिरवा शालू नेसू पाहते आहे, गर्द हिरव्या रंगांनी सजू पाहते आहे आणि तो रंग तिच्यावर हळूहळू चढत आहे आणि त्या रंगाने, त्या गंधाने आपणही अगदी प्रफुल्लित होत आहोत, धुंदमंद होत आहोत. फुलं, पानं, झाडं, वेली, पक्षी अगदी आनंदाने डोलत आहेत आणि अशा ह्या निसर्गात रमताना, या पावसात भिजताना अलवार मन स्वप्नांच्या राज्यात जातं, शब्दांच्या राज्यात जातं आणि अर्थातच शब्दांच्या राज्यात फेरी मारताना शब्दफुलांची ओंजळ ही भरून जाते आणि ती शब्दफुलांची ओंजळ आपणापर्यंत पोहोचते. अर्थात आजची ही शब्दफुलं मी आणि पाऊस. मी आणि पाऊस नातं अद्भुत अनोखं. मी आणि पाऊस नातं अद्भुत अनोखं, जणू जन्मजन्मांतरीचं, जणू जन्मजन्मांतरीचं एकमेकांच्या अंतरीचं, जणू जन्मजन्मांतरीचं एकमेकांच्या अंतरीचं. रिमझिम पाऊस धारा तार मनाची खोलतो. रिमझिम पाऊस धारा तार मनाची खोलतो, भावनांचे मोती तो अलवार जणू पेरतो. रिमझिम पाऊस धारा तार मनाची खोलतो, भावनांचे मोती तो अलवार जणू पेरतो. भावनांना टिपतो आणि स्वतःच भावूक होतो. भावनांना टिपतो आणि स्वतःच भावूक होतो, मलाही भावूक करतो आणि अश्रूंचा पाऊस देतो. भावनांना टिपतो आणि स्वतःच भावूक होतो, मलाही भावूक करतो आणि अश्रूंचा पाऊस देतो. मलाही भावूक करतो आणि अश्रूंचा पाऊस देतो. पुन्हा नव्याने खुणावतो, चिंब चिंब भिजवतो. पुन्हा नव्याने खुणावतो, चिंब चिंब भिजवतो, आठवात तो रमवतो आणि पाऊस आठवांचा देतो. पुन्हा नव्याने खुणावतो, चिंब चिंब भिजवतो, आठवात तो रमवतो आणि पाऊस आठवांचा देतो. आठवात तो रमवतो आणि पाऊस आठवांचा देतो.
कोसळत्या पाऊस धारा मनाला धुंद धुंद करते. कोसळत्या पाऊस धारा मनाला धुंद धुंद करती, तना मना चिंब करती आणि आठवांनी धुंद करते. कोसळत्या पाऊस धारा मनाला धुंद धुंद करती, तना मना चिंब करती, आठवांनी धुंद करते. तना मना चिंब करती, आठवांनी धुंद करते. पावसात भिजताना पाऊसधारा झेलताना, पावसात भिजताना पाऊसधारा झेलताना, गारा त्या वेचताना, पाऊसधारा झेलताना पाऊस गारा वेचताना मनमोर तो नाचतो. पावसात भिजताना पाऊसधारा झेलताना, पाऊस गारा वेचताना मनमोर तो नाचतो, स्वप्नांना गुंफितो. मनमोर तो नाचतो, स्वप्नांना गुंफितो, अगदी स्वप्नील होऊन जातो. स्वप्नांना गुंफितो, अगदी स्वप्नील होऊन जातो. पावसाला सोबत घेऊन वाट नवी बनवतो. पावसाला सोबत घेऊन वाट नवी बनवतो. नव्या मऊ वाटेवर, नव्या मऊ वाटेवर पाऊस सोबत करतो. नव्या मऊ वाटेवर पाऊस सोबत करतो. वाटेवर स्वप्नांच्या अखंड छाया धरतो. वाटेवर स्वप्नांच्या अखंड छाया धरतो, अखंड छाया धरतो. रसिकहो, कविता ऐकल्याबद्दल, व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचेच खूप खूप आभार. नमस्कार.